नमस्कार मित्रांनो, राज्यात आजपासून येत्या एकोणीस ऑगस्टपर्यंत काही ठिकाणी मुसळधार आणि काही ठिकाणी चांगल्या जोरदार पावसाची शक्यता आहे. या कालावधीत पावसाचे प्रमाण वाढणार असून मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यातील काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. या काळात वादळी वारेही वाहतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तेरा ते एकोणीस कालावधीत कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या लगतच्या घाट भागात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसासह व्यापक पावसाची शक्यता आहे. आजपासून म्हणजेच <coughs> आजपासून पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान मराठवाडा प्रदेशात विखुरलेल्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसासह विखुरलेल्या ते बऱ्यापैकी व्यापक पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. आजपासून चाळीस पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यासह विजाचा कडकडाट आणि मेघगर्जनेची शक्यता सांगितलेली आहे. आजपासून सोळा ऑगस्ट दरम्यान उत्तर महाराष्ट्र किनाऱ्यावर आणि बाहेर चाळीस पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यासह वे वादळी हवामान राहण्याची शक्यता आहे. या काळात मच्छीमारांना या भागात जाऊ नये असा सल्लाही देण्यात आला आहे. दक्षिण महाराष्ट्र, गोवा किनारपट्टीसाठी हवामान विभागाने इशारा दिलेला आहे. आजपासून सोळा ऑगस्ट दरम्यान दक्षिण महाराष्ट्र, गोवा किनारपट्टीवर आणि बाहेरचे चाळीस पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहू शकतात आणि साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहू शकतात. या काळात मच्छीमारांना या भागात जाऊ नये असा सल्ला देण्यात आला आहे. या काळात मच्छीमारांना समुद्रात जाऊ नये असा सल्ला देण्यात आला आहे. सखल भागात आणि शहरी भागात स्थानिक पूर परिस्थिती निर्माण होणार आहे. कमकुवत झाडे कोसळण्याची आणि जुन्या आणि देखभाल न केलेल्या संरचनाची कोसळण्याची शक्यता असणार आहे. अचानक पूर येण्याची शक्यता असणार आहे. रेल्वे, रस्ते, हवाई आणि फेरी वाहतूक व्यत्यय यासह स्थानिक महानगरपालिका सेवासाठी पाणी आणि इतर सुविधासाठी व्यत्यय येऊ शकतो. धन्यवाद.